तर 1 2 3 4 5 6 7 8 9 अशी त्यांनी ट्यून सांगितली. तर जावेद अख्तरनी हे सांगितलेलं आहे की जावेद अख्तर म्हणले की मला ही धून सांगितल्यानंतर मी सांगितलं की ह्याच्यावर लिरिक्स लिहायचेत का, हेच लिरिक्स. मग त्यांनी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 तेरा करो दिन गिन गिन के इंतजार आजा पिया आई बहार. तर हे जावेद अख्तरांचं स्किल आहे. इथंच थांबून गाण्याची स्टोरी संपत नाही. ते गाणं तर फारच लोकप्रिय झालं. मग अनिल कपूरचा त्यावेळेला सांगितलं, अरे हे गाणं चांगलं आहे आणि हे तर गाजणार आहे गाणं, मग माझ्यासाठी पण हेच गाणं करा. तर त्यावेळेला त्यांनी पुन्हा ते गाणं शूट केलं. म्हणजे सिनेमा रिलीज झाल्यानंतर हे गाणं शूट केलं आणि म्हणजे रेकॉर्ड पण केलं. आधी रेकॉर्ड केलं अर्थातच. तर जावेद अख्तरना पुन्हा हे दिले आणि ह्याची आता अजून 3 कडवी करा, ती मेलसाठी करा. तर पुरुषाच्या दृष्टिकोनातनं पुन्हा तेच तेरा करो दिन गिन के इंतजार, कारण स्त्रीचा इंतजार वेगळा असतो आणि पुरुषाचा इंतजार वेगळा असतो. सोया नाही रातभर वगैरे हा वेगळ्या पद्धतीनं म्हणतो. आणि ते कन्क्लूड पण जावेद अख्तरनी इतकं भारी केलं आहे, इंतजार करता करता दुनिया में बस दिन है मेरे और चार असं जावेद अख्तरनी लिहिलंय, आजा सनम आई बहार. तर हे किती कमालीचं आहे.
Rajhansi Mohor, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.